आणि आपले शिरूर लोकसभेचे विद्यमान खासदार आदरणीय आढळराव दादा, खरं तर आज आपण इथं सगळे बसलोय, याच्या आधी आपण एका खासदाराला निवडून दिला. देशातला पहिला असा खासदार होता की खाऊन पिऊन फुकट पार्सल घरी घेऊन गेलेला पहिला खासदार होता. खिशातला काय रुपया गेला नाही, आमदारांनी खर्च केला, आमदार डोळे वाटत आहे इकडे जायचं नाही, जात नव्हता, तिकडे जायचं नाही, जात नव्हता. उठाबशा करणारा, दुसऱ्याच्या जीवावर निवडून देणारा खासदार हे आपल्या सर्वांनी पाहिलं. खरं तर अजितदादांनी गेल्या वेळेस एका अभिनेत्याला संधी दिली, पण त्या अभिनेत्याला नेता होताना नाही, त्या नेत्यासोबत एक आपला आमदार विलन आता कंटिन्यू फिरतोय आणि त्या विलनमुळं शंभर टक्के त्याचं नुकसान होणारच आहे. खरं तर अण्णा झालं, आम्ही झालं, आम्ही सगळ्यांनी शिरूर मधला असेल माणूस किंवा कुठला असेल, अजितदादांनी जो उमेदवार दिला तो उमेदवाराला तिथं आम्ही निवडून द्यायचा प्रामुख्याने प्रयत्न केले. पण आज आढळराव दादा, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही निवडून आल्यानंतर तो गडी इकडे घुसायचा प्रयत्न करेल, तुम्ही त्याला काय इकडे काय घुसू देऊ नका, एवढं मी तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीने मी सांगतो. मी एक आम्ही एक मागासवर्गीय कुटुंबातील आहेत, आमच्या समाजात जाऊन सांगतात की संविधान बदलणार, संविधान बदलणार, चुकीच्या पद्धतीने प्रचार करतात. आमच्यासारख्या माणसाला समाजात जाताना बऱ्याच अडचणींना सामोरं जायला, पण आढळराव दादा मी शब्द देतो की संपूर्ण दलित समाज, संपूर्ण मागासवर्गीय समाज, गोरगरीब, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, बारा गोत्र अठरा पगड हे आपल्या सोबत उभं राहतील आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात जास्त मतदान आमच्या समाजाचं तुम्हाला तिथं आम्ही करून घ्यायचा तिथं प्रयत्न करतो. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे. काल गेल्या आठवड्यामध्ये सुनील पाटील असेल, चित्तरंजन असेल, आम्हाला बोलावलं अजितदादांनी. आता मला वाटलं की बाबा बारामती लोकसभेची जबाबदारी असेल, आल्या आल्या पहिलं सांगितलं मला बाकीचं माहित नाही, आढळराव पाटील दोन लाखाच्या पुढे निवडून आले पाहिजे. खरं तर दोन दादा आज एकत्र आल्यात, जवळ आल्यानंतर कळतं माणसाला की अजितदादा यांचं काल तिथं आम्हाला वाईट वाटलं की पन्नास टक्के महिलांना आरक्षण देण्याची भाषा करणारे आदरणीय प्रिय पवार साहेब हे म्हणले की सुनेत्राताई पवार कुटुंबातील नाही, सुनाबद्दल जर असं बोललं आणि तिथं हा थोबाडीच का खासदार दात काढतोय, ह्याला तर उत्तर हे आम्ही मतदानातून दाखवू शंभर टक्के. हे आम्ही सगळे कार्यकर्ते आढळराव दादा हे अजितदादांचे कार्यकर्ते, अजितदादांवर प्रेम करणारे आहेत. अजितदादांनी आजपर्यंत आमची कामं घेऊन आम्ही कधी गेलो तर अजितदादांनी कधी कामं नाही बोललो नाही, होत नसेल तर तोंडावर सांगितलं होणार नाही. बरं, आमच्या काळात आम्ही गोरगरीब, मुस्लिम असतील, दलित असतील, सगळे समाजाची लोक कधी गेलो दादांनी पाहिलं नाही कुठल्या नात्याचा आहे, गोत्याचा आहे, जातीचा आहे, काम पाहिलं होत असेल होणार नाही, होत असेल होणार. आपल्या वेळेला उपयोगाला पडणारा कोण आहे? सोमवारी, शुक्रवारी, शनिवारी तिथं दादा बसून आहेत, पहाटे पाच वाजल्यापासून कामं करतात, आपल्या लोकांसाठी वेळ देतात, लोकांची कामं करतात.